हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि भाग्यश्री रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांच्या मनापासून स्वागत आहे. तर आज पुन्हा एकदा मी तुम्हा सर्वांचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये स्वागत करते. तर इथे पाहू शकता, ज्या मी कुंड्या डी आय वाय बनवल्या होत्या आणि त्याला कलर केला होता त्या किती सुंदर दिसत आहेत. तर मी पूर्ण वरती ठेवलेल्या आहेत आणि सकाळी सकाळी वातावरण पण खूपच छान आहे आणि मोगऱ्याला पाहू शकता किती सुंदर फुलं आलेली आहेत. आणि पूर्ण माझं बाल्कनी गार्डन पाहू शकता किती सुंदर दिसत आहे. तर सर्वात अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर चला तर मग आपण जास्त वेळ न करता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इथे पाहू शकता रात्री खूप वारंवार आणि पाऊस झाला होता, तर सर्व वरची झाडं वगैरे खाली पडले होते आणि सर्व माती माती झालेली आहे, पाहू शकता. तर आता मला हे सर्व धुवून घ्यायचं आहे. तर सर्वात अगोदर मी पूर्ण हे धुवून घेणार आहे आणि नंतर दाखवते. तर सर्वात अगोदर मी सर्व पसारा आवरून घेतलेला आहे आणि ज्या मी तेलाच्या कॅनीपासून कुंड्या बनवल्या होत्या त्या सर्व मी वरती ठेवलेल्या आहेत आणि ज्या छोट्या छोट्या होत्या त्या थोडंसं जरी हवा सुटली तरी पडायच्या म्हणून मी त्या खाली ठेवलेल्या आहेत. आणि ज्या बकेटांमध्ये मी मिरच्या आणि वांगी लावली होती ती सुद्धा मी वर स्टँडवरच ठेवलेली आहे. आणि त्याच्यानंतर हा वेल पाहू शकता किती सुंदर झालेला आहे, खूप मोठा झालेला आहे हा वेल. तर ह्या वेलाला मी व्यवस्थित बांधून ठेवणार आहे. तर थोडीशी एक काडी आणली होती आणि एका काडीचा हा एवढा मोठा वेल झालेला आहे, पाहू शकता पूर्ण. तर त्याच्यानंतर सर्वात अगोदर इथे मी ज्या खुर्च्या बाल्कनीमध्ये असतात त्या खुर्च्या धुवून घेणार आहे. तर जेव्हा बांधकाम चालू होतं तेव्हा ह्या खुर्च्या घेतल्या होत्या, तर बांधकामाची वाळू वगैरे खूप लागलेली आहे. खूप वेळेस मी याला घासण्याचा ट्राय केलेला आहे पण कधीच निघाल्या नाही. तर एक वेळेस मी इथे हार्पिक टाकून घासून पाहणार आहे.
तर इन्स्टावर मी एक रील पाहिली होती, तर त्या रीलवर प्लॅस्टिकचे पूर्ण भांडे हार्पिकने निघत होते, त्याच्यामुळे मी इथे ट्राय केलेला आहे. तर खरंच थोडासा फरक जाणवत आहे, कारण अगोदर मी खूप वेळेस खूप घासण्याचा प्रयत्न केलेला आहे तरीसुद्धा एवढ्या चकाचक निघालेल्या नव्हत्या. आणि इथे पाहू शकता किती चकाचक माझी ही खुर्ची निघालेली आहे. तर अशाच मी राहिलेल्या तिन्हीसुद्धा खुर्च्या घासून घेणार आहे पूर्ण दोन्ही साईडने. तर सहजच बाल्कनी धुणार होते, तर बाल्कनी धुवायचं म्हणलं की असंच काही नाही तर काही मी धुवून घेत असते. मागच्या वेळेस तुम्ही पाहिलंच असेल तर मी चटया धुवून घेतल्या होत्या, तर यावेळेस इथे मी खुर्च्या धुवून घेणार आहे, कारण आपलं एक कामसुद्धा होते आणि जास्त एक वेळेसच पसारा काढला तर ते खूप दडपण जाते, त्याच्यामुळे एक एकच गोष्ट साफ करायला घ्यायची आहे. त्याच्यानंतर इथे मी जी बाल्कनीमध्ये बेसिंग आहे त्याला वालपुट्टी लावून घेतली होती, पण हे बाजूला लागल्यामुळे खूपच वेगळं दिसत आहे, विचित्रच. तर इथे मी पेपरनी, सँड पेपरनी याला घासून घेणार आहे, कारण ब्रशनी वगैरे घासलं तर निघणार नाही आणि बाकीचेच निघ निघून जाईल. त्याच्यामुळे मी इथे जो पेपर भेटतो, बांधकामाच्या वेळेसच हा पेपर आणला होता, तर याला सँड पेपर म्हणतात, तर यानेच मी घासून घेणार आहे. पूर्ण व्यवस्थित कमी मेहनतीमध्ये निघ निघल्या जाते. आणि घासून घेतल्यानंतर सेम प्रोसेस मी इथे फॉलो करणार आहे. पूर्ण मी बेसिंग हार्पिकनेच घासून घेणार आहे आणि बेसिंग वगैरे क्लीन केल्यानंतर मी बाल्कनी धुणार आहे. म्हणजे बेसिंगचं पाणी हे बाल्कनी धुतल्यावर खाली पडणार नाही, त्याच्यामुळे अगोदर मी बेसिंग घासून घेणार आहे. तर बेसिंग वगैरे घासून झाल्यानंतर इथे तुम्ही पाहिलं असेल की अगोदर तुळशी वृंदावन होतं, त्याच्यामुळे हा डाग पडला होता. तर ह्या डागला मी मागच्या व्हिडिओमध्ये खूप घासण्याचा प्रयत्न केलेला आहे, तरीसुद्धा निघाला नव्हता, त्याच्यामुळे मी इथे सुद्धा हार्पिक टाकलेला आहे. या अगोदर मी पूर्ण बाल्कनी एक वेळेस धुवून घेतलेली आहे, पूर्ण जी माती माती होती ती धुवून घेतली होती. तर इथे पाहू शकता हार्पिक टाकल्यावर लगेचच बिलकुल मेहनत न करता ही पूर्ण बाल्कनी व्यवस्थित क्लीन निघालेली आहे, हे पूर्ण डाग निघालेले आहेत. तर कोणत्याही फरशीवर जर डाग पडले तर मी असेच हार्पिकनंच घासते. तर हे पाहू शकता पूर्ण मी बाल्कनी क्लीन केलेली आहे. आणि हे जे फुटके बकेट होते याच्यामध्ये मी मिरची आणि वांग्याचे झाडं लावलेले आहेत, ते सुद्धा मी वरतीच ठेवलेले आहेत. तर पाहू शकता किती सुंदर वाटत आहे. आणि पूर्ण बेसिंग वगैरे सुद्धा मी क्लीन केलेली आहे.
त्याच्यानंतर हे आरुषने जे गुडलक बनवलं होतं त्याला वॉलपेपर लावायचा होता, तर आरुष एकटाच लावत बसला होता. नंतर त्याची मदत करायला मी आले होते, तर मला पण व्यवस्थित फिनिशिंग न येत नव्हतं म्हणून माझी मदत माझे मिस्टर करतात. तर हे तिघाच्या मदतीने हे पूर्ण वॉलपेपरचं काम झालेलं आहे. तर हा गुडलक आरुषनेच बनवलेला आहे आणि जवळजवळ अर्धा भरतसुद्धा आलेला आहे. तर पाहू शकता किती फिनिशिंगने लावत आहेत. तर या अगोदर मी सर्व घराची झाडझूड फरशा वगैरे आवरून घेतल्या होत्या. तर आज आहे वटपौर्णिमेचा दुसरा दिवस. तर आम्ही पूजा वगैरे काहीही केली नव्हती कारण आम्हाला सुतक होतं. तर देवपूजा वगैरे बिलकुल करायची नव्हती, त्याच्यामुळे मी इथे त्याची मदत करत बसले होते. आणखीन माझं नाश्त्याचं वगैरे काम राहिलं होतं. तर आज मी स्वयंपाक न बनवता नाश्त्याला रात्रीच्या उरलेल्या पोळ्यांपासून एक भन्नाट अशी रेसिपी बनवणार आहे. तर ती मी नंतर मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. तर इथे पाहू शकता ह्या रात्रीच्या पोळ्या आहेत. तर रात्रीच्या पोळ्या अगोदर आपल्याला पूर्ण भाजून घ्यायच्या आहेत व्यवस्थित आणि दोन्ही साईड साईडने भाजल्यानंतर पोळी सोयशी करायची आणि त्याच्यावर बारीक शेंगदाण्याचं कूट घालायचं. शेंगदाण्याचं कूट घातल्यानंतर बारीक चिरलेला कांदा घालायचा त्याच्यावरच. तर ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा, खूप यम्मी लागते. तर बारीक चिरलेला कांदा व्यवस्थित पसरून घ्यायचा आहे. तुम्हाला ज्या भाजीपाला भाजीपाला आवडत असेल ते तुम्ही घालू शकता. तर इथे मी कांदा टोमॅटोच घातलेला आहे. कोथिंबीर वगैरे देखील घालू शकता. कोथिंबीर आरुषला आवडत नाही म्हणून मी इथे स्किप केलेली आहे. तर गाजर काकडी वगैरे तुम्ही देखील घालू शकता. बारीक चिरून नसतं नसल घालायचं तर किसून देखील घालू शकता. त्याच्यानंतर मी लाल तिखट आणि इथे मीठ घातलेलं आहे. हवं तर याच्यामध्ये चीज देखील तुम्ही यूज करू शकता. इथे मी सिंपलच बनवलेले आहेत. आणि सर्व घातल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, दुमतून घ्यायचे आहेत आणि दुमतून दोन्ही साईडने एकदम क्रिस्पी होईपर्यंत तेल टाकून आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. जर पोळ्या उरल्या तर नक्की ही रेसिपी ट्राय करा, खूपच यम्मी बनते. आणि नाश्ता वगैरे करून आम्हाला थोडंसं बाहेर जायचा प्लॅन होता, ते नंतर मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. तर इथे पाहू शकता दोन्ही साईडने व्यवस्थित खरपूस भाजून झालेलं आहे आणि आतलं पण मी दाखवलेलं आहे. तर आतमध्ये जे मसाला आपण भरला होता ते सुद्धा व्यवस्थित भाजला गेलेला आहे. आणि नाश्त्यामध्ये आज मी हे सँडविच आणि गोड शेवया बनवल्या होत्या. तर आरुषला गोड शेवया खूप आवडतात, त्याच्यामुळे मी इथे ज्या आपल्या नॉर्मल शेवया असतात त्या शेवयापासून गोड शेवया बनवलेल्या आहेत. तर याची रेसिपी हवी असेल तर मी नक्की नंतर माझ्या व्हिडिओमध्ये शेअर करेल.
तर सर्व कामं वगैरे आटपल्यानंतर इथे पाहू शकता लक्ष्मीची आणि आरुषची मस्ती. तर लक्ष्मीची तब्येत बरी नाही, त्याच्यामुळे लक्ष्मी सोबत आरुष आणि आरुषचे पप्पा दोघंजण खेळत आहेत, कारण लक्ष्मीला संडास लागलेली आहे आणि आता थोडंसं बरं वाटत आहे. तर दोन दिवस तिची खूप तब्येत खराब होती, आज तिला बऱ्यापैकी बरं वाटत आहे, पण चिडचिड करते सारखी, म्हणून तिला टाइमपास म्हणून हे दोघंजण खेळवत आहेत. आणि पाहू शकता मॅडम किती व्यस्त आहेत खेळण्यामध्ये. तर इथे छोटे छोटे प्राणी आहेत, तर त्या प्राण्याला खेळत आहे. तर आज मी सकाळची कामे वगैरे आवरून लक्ष्मीला घेऊन झोपले होते, तर आज मी काहीही केलेलं नाही. तर हे दुपारची टायमिंग आहे. तर आता लक्ष्मीचं इकडं खेळणं चालू आहे. तर बाहेर जायचं मी अगोदरच सांगितलं होतं की थोडंसं बाहेर जायचं आहे, तर त्या अगोदर मी इथे लक्ष्मीचा नाश्ता बनवून घेणार आहे. म्हणजे लक्ष्मीचं जेवण झाल्यावरती बाहेर व्यवस्थित खेळेल, त्यासाठी इथे मी लक्ष्मीसाठी उपमा बनवलेला आहे, कारण सध्या तिचं पोट पण तेवढं व्यवस्थित बरं झालेलं नाही. संडास तर थांबलेली आहे पण जास्त काही खात नाही, त्याच्यामुळे मी थोडंसं इथं पातळ उपमा बनवलेला आहे. तर तिला मी अगोदर जेवू वगैरे घालणार आहे आणि नंतर आम्ही नर्सरीमध्ये जाणार आहोत झाडं आणण्यासाठी. तर इथे मी तिचा उपमा थंड करण्यासाठी ठेवलेला आहे आणि आम्ही तिघांनी थोडा थोडा नाश्ता करून घेतलेला आहे. या मम खायला या, चला चला मम खायला या, या या चला चला या मम खायला या, चला लक्ष्मी चला लवकर या. तर लक्ष्मीचं जेवण झालेलं आहे आणि इथे मी तुम्हाला माझं वट पौर्णिमेचं गिफ्ट दाखवत आहे. पूजा वगैरे तर मी काही केली नव्हती आणि माझा मूड खूप ऑफ होता, त्याच्यामुळे मी वट पौर्णिमेच्या दिवशी काही व्हिडिओ शूट केला नाही. अगोदर मी खूप प्लॅनिंग केली होती व्लॉग शूट करण्याची आणि परत वट पौर्णिमेची पण खूप प्लॅनिंग केली होती, मेहंदी वगैरे काढली होती, पण ऐन टायमाला काही कारणामुळे माझी पूजा राहिलेली आहे. तर इथे मी तुमच्यासोबत गिफ्ट शेअर करत आहे. तर माझ्या आहोंनी मला गिफ्ट दिलेलं आहे. तर त्याच्यानंतर आम्ही इथे नर्सरीमध्ये आलेलो आहोत. तर आम्हाला काही झाडं घ्यायची होती. खरं तर आम्ही घरून एकच झाड घेण्याच्या विचाराने आलो होतो. एकच फुलाचं झाड घ्यायचं होतं, कारण बाल्कनीमध्ये खूप सारे झाडं झालेले आहेत अगोदरच, ठेवायलासुद्धा जागा नाही आणि कुंड्या वगैरे घ्यायचा काही विचार नव्हता. पण एकदा आपण म्हणतो की साडीच्या दुकानामध्ये गेलं की भरपूर काही वेगळं वेगळंच पसंत येते आणि ते घ्यावंसं वाटतं. तसंच झालं माझ्यासोबत. तर आम्ही या नर्सरीमध्ये आल्यावर खूप सारे झाडंसुद्धा मला आवडले होते आणि कुंड्या तर इतक्या भारी भारी होत्या, त्यासुद्धा आवडल्या होत्या. पण इथे ना गर्दी भरपूर होती, पण दाखवायलाच कुणी नव्हतं, म्हणून आम्ही इथे अगोदर खूप एक तास जवळजवळ थांबलो आणि नंतर वाट पाहून पाहून आम्ही दुसऱ्या रोडवर ज्या नर्सऱ्या असतात त्या नर्सरीमध्ये झाडं वगैरे घेतले. तर इथे पाहू शकता फुलाचे सुद्धा खूप भारी भारी झाडं होते आणि कुंड्यांची तर एवढी व्हरायटी होती, मला तर खूपच आवडत होत्या. तर इथे पाहू शकता मी थोडीशी क्लिपसुद्धा शूट केलेली आहे. तर ह्या कुंड्या घेण्यासाठी आम्ही जवळजवळ पाऊण तास थांबलो. झाडांचा विचार तर काही नव्हता, पण कुंड्या मला खूप आवडल्या होत्या. गेलो तर होतो झाडं घेण्यासाठी आणि नंतर आम्ही इथे रोड साईड नर्सरीवरूनच हे तीन झाडं आणलेली आहेत. तर एक गुलाबाच्या फुलाचं आणलेलं आहे. हे तर बिलकुल घ्यायचं नव्हतं, आम्हाला घ्यायचं होतं हे जास्वंदाचंच घ्यायचं होतं, पण जे घ्यायचं होतं ते भेटलंच नाही, दुसरंच घेऊन आलो. इथे एक व्हाईट जास्वंद घेतलेला आहे. असंच आम्हाला लाल घ्यायचं होतं पण ते भेटलं नाही म्हणून व्हाईट घेतलं आणि एक दुस दुसऱ्याच व्हरायटीचं लाल घेतलं. आणि हे गुलाबाचं मिस्टरांना खूप आवडलं तर त्यांनी घेतलं. एक एक म्हणता म्हणता तीन झाडं घेऊन आलो. आणि त्याच्यानंतर इथे मी कुंड्यासुद्धा चार घेऊन आलेली आहे. जेव्हा स्टँड केलं होतं तेव्हाच ठरवलं होतं की कुंड्या अजिबात घ्यायच्या नाही, पण तिथं गेलं की आवडल्या आणि खूप चांगल्या रेटमध्ये दिल्यासुद्धा, त्याच्यामुळे मी इथे चार घेऊन आलेली आहे. तर तर मी कुंड्या आणि झाडं याचा व्हिडिओ क करत होते, तर बाजूला लक्ष्मीचे काय नखरे चालू होते हे मी तुम्हाला दाखवते. तर इकडे पाहू शकता आम्हाला रांगोळ काढायची होती, तर खूप मग्न होती लक्ष्मी रांगोळ काढण्यामध्ये. आणि जेव्हापासून लक्ष्मी रांगायला लागली तेव्हापासून मम्मीचं रांगोळ काढणं बंदच केलेलं आहे लक्ष्मीनं. पण तिच्या दादाने हे बॉक्स आणून दिला आणि तिला रांगोळ काढायचीच होती. रांगोळीला खूप लक्ष्मीला खेळायला आवडते आणि मधात मधात ती पाहू शकता तोंडामध्ये सुद्धा घालत होती. याच्यामुळेच मी मंदिरासमोर आणि दरवाजासमोर मी रांगोळ काढणं बंद केलेलं आहे, कारण लक्ष्मीला तोंडात घालायला खूप आवडते. तर इथे तिला शेजारची दीदी शिकवत आहे रांगोळ कशी काढायची आणि लक्ष्मीचं चाललेलं आहे रांगोळ काढणं. आणि नंतर थोड्या वेळाने लगेच पाऊस सुरू झाला, खूप धुवाधार पाऊस येत होता. तर इथे पाहू शकता थोडासा पाऊस कमी झाल्यावर मी क्लिप शूट केलेली आहे, कारण पावसामध्ये आम्हाला बाहेरसुद्धा येता येत नव्हतं, सगळीकडं पाणी पाणीच झालं होतं. तर आजचा व्लॉग मी इथेच एंड करणार आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून कळवा. जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूयात एका नवीन व्लॉगमध्ये. Bye bye.